जय सेवालाल, Banjara World Channel, हमार संस्कृती हमारो अभिमान। संत सेवालाल महाराजेर जयंती निमित्त मनोरा तालुका कारपी तांडो आत नऊ दाडेरो सप्ताह रच। ये नऊ दाडेमाई संपूर्ण तांडा हेन आरती, भजन आणि मिरवणूक ये शे काढन वत सेवालाल महाराजेर जयंती उत्साह मना मनावच। संपूर्ण तांडा हेन महाप्रसादेरो नियोजन करच। ये महाप्रसादेमय तांडेमय नानक्या मोठ तांडरियो माटियो भळन महाप्रसादेर तयारी करच। संत सेवालाल महाराजेर दर्शन लेन भक्त भाविक महाप्रसादेरो आनंद लच। ये महाप्रसाद कमीत कमी तीन हजार लोक भक्त भाविक ग्रहण करच। महाप्रसादेर तयारी नायक राजू राठोड, तांडा मुक्ती अध्यक्ष उमेश चव्हाण, विलास चव्हाण, विनोद चव्हाण, अरुण राठोड, अशोक राठोड, शाहू राठोड, चंदन पवार, बळीराम महाराज व गोर जीवन बळीराम राठोड। तांडेमैर संपूर्ण भक्त भाविक महिला ये शे भळन ई सेलिब्रेट करत। ये शे जना भळन तांडेमय संत सेवालाल महाराजेर जयंती मोठे उत्साहेती सेलिब्रेट करत। संत सेवालाल महाराजेर जयंती मोठे उत्साहेती संपूर्ण तांडा मिरवणूक काढन, डीजे लगाडन, नाचन धूमधामेती पार पाडत। जय सेवालाल। Banjara World Channel subscribe करो, शेअर करो, लाईक करो। धन्यवाद।